नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. तुम्हा सर्वांना माहिती आहे, एकवीस जून हिंदकेसरी पेडगाव मैदान आणि पेडगाव मैदानासंदर्भात ऑनलाईन नोंदणी ओपन आणि आदत संदर्भात या ठिकाणी आज अखेर, आज दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस, आज अखेर ओपन नोंदणी पाचशे साठ गाड्यांची झाली आणि आदत बैलसाठी सातशे वीस गाड्यांची ऑनलाईन नोंदणी झाली. जे बैलगाडी मालक अजूनही नाव नोंदणी करायचे राहिले त्या सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ओपन आणि आदतची नोंद करून या ठिकाणी आयोजक कमिटीला सहकार्य करायचे, कारण वीस तारखेला या ठिकाणी आपले लाईव्ह लॉट आदल्या दिवशीच पडणार आहेत. समजा उद्या जरी फुल झाली नोंद तरी उद्या या ठिकाणी नाव नोंदणी बंद केली जाईल. तरी जे ओपन आणि आदतसाठी बैलगाडी मालक राहिलेत त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी ग्रामस्थ मंडळ पेडगावकरांना सहकार्य करायचे. अं, पुन्हा एकदा सांगतो, ओपनची आजची आज अखेर नोंदणी ओपनची पाचशे साठ गाड्यांची आणि आदत बैल सातशे वीस गाड्या झाल्यात. राहिलेल्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून घ्या. धन्यवाद.